हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी सुद्धा मजेत आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज ॲक्च्युली काय आहे की किमूचा आपण मुडदूस काढणार आहे. तर म्हणलं त्याची एक छोटीशी व्हिडिओ बनवूया. मुडदूस म्हणजे लहान पोरांना होतं ना की ते लोक खात वगैरे नाही किंवा काय काय लोक लहान मुलं खातात पण त्यांचं वजन वाढत नाही. त्याच्यामुळे म्हातारी माणसं काय करतात, काहीतरी औषध घेतात आणि त्यांच्या पाठीवर लावतात. त्याच्यानंतर त्याच्यातून असं बोलतात की किडे टाईप निघतात. तर आता बघूया आपण किमूचं करणार आहे आज मुडदूस काढणार आहे, तर मी त्याची व्हिडिओ बनवणार आहे. तर चला बघूया आपण.
बाबा.
हे पण काय घे, लगेच पाणी ओतलं ना का लगेच
हाय इथे.
असलं तर निघते, नाही तर एवढं नाही निघणार. ते बघ चोलते, औषध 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 चोलते आहे, औषध चोलते. काय नाही, काय नाही.
झालं, हे बघ बू झालाय ना.
ए, आई कुठे आहे बाबा? कुठे जाणार आहे?
नाना.
हो, काय नाही होत, काय नाही होत. काय नाही, काय नाही, काय नाही करत, काय नाही करत आई.
नाही निघत आई.
कुठं काय होतंय काय?
हाय हाय हाय, बघ बू आहे बघ.
लय नाही, लय नाही, गेले शनिवारी लय होत.
हा, हे बघ किती आहेत नान्या.
लसेल तिला.
थांब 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 बाब्या.
राहू दे, नाही ऐकणार. पकड असे जरा.
ये इकडे इकडे.
बस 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 बस, चल चल.
नाही राहायचं. आणि गेले समोर शनिवारी असती तर अजून निघाला.
झालं.
शनिवारी लय, पहिली शनिवारी लय होतं बघ, आता तर काय कमी झालं का? काढ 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 पण.
हे बघ, हे बघ, बावशो आहे.
थांब थांब.
बावशो, बावशो आहे बघ. आहे बघ.
थांब थांब बाब्या.
त्या साईडने काढा कमी. हा, तिकडनं काढ. ती पाठ झाली. हा, त्या मागच्या.
झालं ना? कशाला लढला तू? चला, झालं झालं.
चला.
चल बाबा, बाबा कुठे? चल बाबा, या या बाबा, चला. बू झाला होता ना बाबा तुला, मग उगाच लढला तू. काय लढला तू? बेटा त्या आईला, आईचं आपण घर उन्हात बांधायचं का? उन्हात तिने कसं केलं तुला? कसं केलं? असं असं करत होती ना ती तुला. तिचं घर उन्हात बांधायचं आपण. वाव the मम्पी शमड्या, काय केलं नानू तुला? त्या आईच्या घर उन्हात बांधायचं काय? नाही बांधायचं. काय केलं आईने? बू काढला ना तुझा? बू काढला ना तुझा? काय केलं आईने? बू काढला. शंभू आला बघ, शंभू आला. मम्पी ना नो, आता नाही ललायचे झालं ना शंपा ना आता. वाव, ये ये ग माझ. बाय बाबा, टाटा. हो चालली. तर असा काढला किमूचा मुडदूस. ॲक्च्युली 2 वेळा झाला आहे. गेल्या शनिवारी पण काढलेला, आता या शनिवारी काढला, अजून एकदा काढायचा आहे. म्हणजे 3 वेळा असं करावं लागतं. आणि बोलतात की हे केल्यावरती की पोरं खायला वगैरे लागतात, तब्येत होते त्यांची. तर आता बघूया करायला काय जातं नाही का. तुम्ही पण बघा, तुमचे असतील मुलं किंवा नातेवाईक, भाचे वगैरे, तर करून बघा. कारण किमू ना खूपच बारीक झालेली, खात पीत अजिबात नव्हती. त्याच्यामुळे म्हणलं आपण करून तर बघूया खरं. गावी तर खूप जणं करतात असं. आता बघूया काय होतं आहे ते. आणि तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, मुडदूस खरंच काढला पाहिजे का, हे कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे पण काढतात का हे सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.